नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मायबाप म्हणते शिक्षण शिका,
सरकार म्हणतंय पकोडे विका.
मायबाप म्हणते शिक्षण शिका,
सरकार म्हणतंय पकोडे विका.
भारतीय विद्यार्थी मोर्चाचा
विजय असो, विजय असो.
भारतीय विद्यार्थी मोर्चाचा
विजय असो, विजय असो.
राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचा
विजय असो, विजय असो.
राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचा
विजय असो, विजय असो.
विद्यार्थ्यांवर अन्याय करणाऱ्या शासन प्रशासनाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
विद्यार्थ्यांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शासन प्रशासनाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
नियुक्ती द्या, नियुक्ती द्या.
आरोग्य परिचारिकांना नियुक्ती द्या.
अरे नियुक्ती द्या, नियुक्ती द्या.
आरोग्य परिचारिकांना नियुक्ती द्या.
नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे नोकरी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
मायबाप म्हणते शिक्षण शिका,
सरकार म्हणतंय पकोडे विका.
मायबाप म्हणते शिक्षण शिका,
सरकार म्हणतंय पकोडे विका.
भारतीय विद्यार्थी.
स्टार्ट.
माझं नाव जयश्री कांबळे, भारतीय विद्यार्थी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज भारतीय विद्यार्थी मोर्चा आणि राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ या राष्ट्रव्यापी संघटनांच्या माध्यमातून आरोग्य परिचारिकांना नियुक्तीपत्र मिळालं पाहिजे यासाठी आम्ही बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंदोलन करत आहोत. एकदिवसीय धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. आमच्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आरोग्य परिचारिकांच्या ज्या भरती प्रक्रिया आहेत, ज्या रखडलेल्या आहेत, अद्यापही सर्व काही झालेलं असताना सुद्धा विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलेलं नाही. खरं तर त्यांना नियुक्तीपत्र द्यायला पाहिजे आणि त्यांना नोकरीवर रुजू करायला पाहिजे, अशी आमची पहिली मागणी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य विभागामध्ये येणारे जे पदभरती आहे ते खरं म्हटलं तर रिक्त ठेवता येत नाही, कारण आरोग्य विभाग हे अत्यावश्यक सेवेमध्ये मोडल्या जाते आणि अतिआवश्यक सेवेमध्ये येणाऱ्या पदभरत्या रिक्त ठेवता येत नाही, तरीसुद्धा शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून हे रिक्त ठेवण्याचा घाट या ठिकाणी घातला जात आहे. म्हणून आमची या ठिकाणी मागणी आहे की आरोग्य विभागातील ज्या परिचारिका आहेत त्यांना जॉईनिंग लेटर या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि जॉईनिंग लेटर जर शासन प्रशासनानं दिलं नाही, याची दखल जर शासन प्रशासनानं घेतली नाही तर येत्या काळामध्ये आम्ही नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन चालू आहे त्या ठिकाणी सुद्धा येत्या 20 तारखेला आम्ही भव्य असा मोर्चा त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि यामध्ये जे काही कमी जास्त होईल त्याला पूर्णतः शासन आणि प्रशासन जबाबदार राहील, अशी या ठिकाणी आम्ही भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून घोषणा करू इच्छितो. धन्यवाद.
आमच्या एवढ्याच मागण्या आहेत सरकारकडं, जे आम्ही मेहनत करून इथंपर्यंत आलोय. ह्यांच्यासाठी हे जरी छोटं पद असेल तरीही आमच्यासाठी आमच्या जीवनभराची पुंजी आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्यावी, कारण दुसऱ्या जिल्ह्याच्याही सगळ्यांच्या नियुक्त्या झाल्या, 2-2 महिने त्यांना कामावर रुजू होऊन झाले. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की काही अडचण नसताना आम्हाला असं अडकळत ठेवू नये जास्त दिवस. लवकरात लवकर आमची नियुक्ती देऊन आम्हाला याच्यातून मुक्त करावं आणि कामावर रुजू करावं.